सर्वांना नमस्कार. आमच्या पॅकिंग आणि शिपिंगवरील गाईडमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही अनुभवी विक्रेता असाल किंवा पहिल्यांदाच ऑनलाईन विक्री करत असाल, लहान किंवा मोठ्या, हे गाईड सर्व विक्रेत्यांच्या मदतीसाठी तयार केलेले आहे. चांगल्या पॅकिंगमुळे ही खात्री होईल की तुमची उत्पादने नुकसान न होता आणि वेळेवर ग्राहकापर्यंत पोहोचतील. ग्राहकांना मिळणाऱ्या आनंदाच्या अनुभवामुळे वस्तू परत येण्याचे प्रमाण कमी होईल, तुम्हाला सकारात्मक रिव्ह्यूज मिळण्यासाठी आणि पुन्हा ऑर्डर मिळण्यासाठी मदत करेल. ऑनलाईन विक्री करताना तुमचे उत्पादन ग्राहकाच्या शेवटच्या स्थळापर्यंत घरपोच करण्यापूर्वी अनेकांना सोपवले जाईल. म्हणूनच योग्य पॅकिंग शोधणे महत्त्वाचे आहे. खूप जास्त पॅडिंग किंवा पॅकिंग मटेरियल वापरल्याने शिपिंग खर्चिक होऊ शकते, तर पुरेशा संरक्षणाशिवाय ते पाठवताना नुकसान होऊ शकते. तुमच्या उत्पादनाचे पॅकिंग हे संरक्षण करण्यासाठी आहे, पण ते परवडणारे सुद्धा असावे. जर तुटले असेल तर ते हाताळण्यायोग्य मर्यादेत असले पाहिजे. चला मूलभूत गोष्टींसह सुरुवात करूया आणि शिपमेंट शुल्क समजून घेऊया. हे दोन घटकांच्या आधारावर ठरवले जाते. एक, पॅकेजचे वजन. दोन, तुमचे पॅकेज किती मोठे आहे. तुमचे पॅकेज वजन काट्यावर ठेवून तुमच्या पॅकेजचे प्रत्यक्ष वजन सहज मोजता येण्याजोगे आहे. शिपिंग दरम्यान तुमचे पॅकेज किती जागा घेईल हे तुमच्या पॅकेजच्या आकारावरून मोजले जाऊ शकते. तुम्ही हे दोन छोट्या चरणांमध्ये करू शकता. एक, रुंदीने उंचीने सेंटीमीटरमध्ये लांबीचा गुणाकार करा. दोन, कुरिअर पार्टनरने निवडलेल्या कन्व्हर्जन घटकाद्वारे भागाकार करा. परिणाम मूल्य केजीजमध्ये असेल. बहुतेक कुरिअर कंपन्यांसाठी हा स्थिरांक पाच हजार आहे. आता फक्त या संख्येची तुलना तुमच्या उत्पादनाच्या प्रत्यक्ष वजनाशी करा. एकतर तुमच्या उत्पादनाचे वजन किंवा त्याने व्यापलेली जागा यापैकी ज्याचा खर्च जास्त येईल त्यावर हे शुल्क आधारित असेल. त्यामुळे तुम्ही हलकेपण, पुरेसे संरक्षणात्मक मटेरियल आणि फक्त योग्य प्रमाणात वापरत असल्याची खात्री करा. आता आपण मूलभूत गोष्टींना अंतर्भाव केलेले आहे. चला प्रत्यक्ष पॅकिंग प्रक्रियेकडे वळूया. पहिले, तुम्ही पॅकिंग करत असलेल्या उत्पादनाचा प्रकार ओळखा. उत्पादन जड आहे का? उत्पादन सहजपणे तुटेल का? ते ओलाव्यात टिकू शकते का? ते एक तरल उत्पादन आहे का? यामध्ये पॅकिंगसाठी वापरण्यात येणाऱ्या मटेरियलचे मार्गदर्शन केले जाणार आहे. उत्पादनाचा प्रकार व्यापक प्रमाणात विभागले जाऊ शकते. यामध्ये फोन आणि लॅपटॉप सारख्या इलेक्ट्रॉनिक वस्तू, काचेच्या वस्तूंसारख्या नाजूक वस्तू, परिधान जे सहसा कपडे, पिशव्या आणि शूज असतात, आभूषणे आणि घड्याळे यासारख्या फॅशन ॲक्सेसरीज, तरल वस्तू जे औषधे, खाद्यपदार्थ किंवा सौंदर्य उत्पादने असू शकतात आणि इतर जसे की पुस्तके आणि इतर स्टेशनरी.
उत्पादनाच्या प्रकारानुसार तुम्हाला पॅकिंगचे योग्य मटेरियल निवडावे लागेल. तुम्ही पॅकेजिंगच्या या तीन सोप्या चरणांचे पालन करावे अशी शिफारस केली जाते. वस्तूचे रक्षण करणे, वस्तूचे पॅकिंग करणे, छेडछाड संरक्षण. वस्तूचे रक्षण करणे. संरक्षणामध्ये लीक प्रूफिंगचा समावेश आहे. कुशनिंग करणे, वस्तू ठेवणे आणि खोक्यामधील न व्यापलेली जागा भरणे. सामान्य पद्धतीने हाताळले तर वस्तूचे नुकसान होणार नाही याची खात्री करण्यासाठी पुरेसे कुशनिंग देणे गरजेचे आहे. वस्तूचे पॅकिंग करणे. वस्तूचा आकार आणि वजनानुसार योग्य खोका वापरा. खोका खूप मोठा किंवा लहान असू नये. जाड कॉर्युगेटेड खोक्याऐवजी तुम्ही कापड आणि कोरड्या वस्तूंसाठी मेलिंग बॅग किंवा लिफाफा वापरू शकता. छेडछाड संरक्षण. पाठवल्या जाणाऱ्या वस्तूचे स्वरूप आणि मूल्यावर आधारित फसवणूक किंवा मूळ उत्पादनासह छेडछाड टाळण्यासाठी छेडछाड संरक्षणाच्या गरजेचे मूल्यांकन करा. छेडछाडीपासून संरक्षण होण्यासाठी मेलिंग बॅग्समुळे अतिरिक्त आवरण मिळू शकते. टॅम्पर प्रूफ सील किंवा योग्य टेप आणि फास्टनर्स वापरले तर मूळ उत्पादनामध्ये काही छेडछाड केली गेली आहे का ते सूचित होऊ शकते, ज्याने वाहतुकीदरम्यान सुरक्षिततेची खात्री होते. आता वेगवेगळ्या प्रकारची उत्पादने सुरक्षित कशी ठेवायची आणि पॅक कशी करायची ते समजून घेऊया. Mobile phones, laptops, camera, trimmers इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स बबल रॅपने गुंडाळून आणि योग्य आकाराच्या कॉरुगेट्स वापर करून डबल खोक्यात घातलेले असावेत. शॉर्ट सर्किट टाळण्यासाठी उपकरणे बंद आहेत आणि बॅटरी अशा प्रकारे पॅक केल्या आहेत याची खात्री करा. नाजूक आणि जड वस्तूंसाठी काच, पोर्सिलेन, घड्याळे आणि आरसे यांसारख्या वस्तूंसाठी पुठ्ठ्याचे खोके किंवा कॉरिगेट्समध्ये ठेवण्यापूर्वी पुरेशा बबल रॅपने गुंडाळून उत्पादने संरक्षण करा. जर एकापेक्षा जास्त वस्तू असतील तर प्रत्येक वस्तू बबल रॅपने गुंडाळा. उत्पादन पॅक करताना पुरेशी पार्टिशनिंग करा जेणेकरून उत्पादने पॅकेजमध्ये हलणार नाहीत. तुम्हाला हवे असेल तर नाजूक आणि जड अशा दोन्ही वस्तूंसाठी अतिरिक्त सुरक्षिततेकरिता हार्डबोर्ड अँगलसह तुम्ही किनारी तयार करू शकता. तसेच चुकीची हाताळणी टाळण्यासाठी ओरिएंटेशन ही बाजू वर आणि नाजूक वस्तू ही लेबले लावा. जर तुमचे पॅकेज पंधरा केजी पेक्षा जास्त असेल तर सुरक्षिततेसाठी अतिरिक्त आवरणासाठी कोपऱ्यांवर हेवीवेट सुरक्षा लेबले लावण्याचे लक्षात ठेवा. कपड्यांच्या वस्तू पहिल्या प्लास्टिकच्या कव्हरमध्ये घालून बंद कराव्यात आणि नंतर त्यांना धूळ आणि ओलाव्यापासून सुरक्षित ठेवण्यासाठी सेल्फ ॲडेझिव्ह पॉलीबॅगमध्ये ठेवाव्यात. तरल वस्तूंसाठी स्प्रे, लोशन आणि शॉवर जेल्स यासारख्या तरल उत्पादनांचे झाकण चांगल्या प्रकारे सीलबंद असल्याची खात्री करा. आता वस्तू लीक प्रूफ पॉलीबॅगमध्ये पॅक करा आणि सर्व सीम सील करा. एकदा पूर्ण झाल्यावर या सीलबंद बाटल्या पुरेशा कुशनिंगसोबत कॉरिगेट्समध्ये ठेवल्या जाऊ शकतात. पुस्तकांच्या स्टेशनरी आणि इतर वस्तूंसाठी वस्तूला बबल रॅपच्या दोन तीन आवरणांमध्ये गुंडाळा. वस्तू योग्य आकाराच्या कॉरुगेटेड खोक्यात ठेवा आणि सर्व रिकाम्या जागा भरल्या आहेत याची खात्री करा. खोके टेपने सील करा.
तापमान आणि हवामानाच्या परिस्थितीबद्दल जागरूक राहा. उदाहरणार्थ, पावसाळ्यात तुम्ही अतिरिक्त संरक्षणाच्या आवरणासाठी सीलबंद पॉलीबॅग सुद्धा वापरू शकता. नियोजित स्थळावर पोहोचण्यासाठी शिपमेंटच्या जलद आणि सुरक्षित हाताळणीकरिता योग्य Labeling खूप महत्त्वाचे आहे. तुमच्या शिपमेंट लेबलचा भाग म्हणून खालील तपशील दिसत असतील याची खात्री करा. बारकोड, वेबिल क्रमांक, ई वे बिल क्रमांक, पन्नास हजार पेक्षा जास्त ऑर्डर मूल्याच्या शिपमेंटच्या बाबतीत ऑर्डर क्रमांक आणि बारकोड, पाठवणाराचा पत्ता, परत करण्यासाठी पत्ता, किरकोळ किंवा कर बीजक. कॉरुगेटेड खोक्यासाठी दाखवल्याप्रमाणे लेबल नेहमी शिवण नसलेल्या सपाट पृष्ठभागावर लावा. दाखवल्याप्रमाणे कोपऱ्यांवर लेबल्स चिटकवू नका. सीमवर बारकोड लेबल चिटकवू नका, हे बारकोडचे नुकसान करू शकते. फाटलेल्या लेबलांचा वापर करू नका. मेलिंग बॅगसाठी लेबल स्पष्टपणे दिसत असल्याची आणि ते चुरगळलेले किंवा सील केलेले नाही किंवा चिकटलेले नाही याची खात्री करा. शिपमेंट सुरक्षितपणे व्यवस्थापित करण्यासाठी सूचना देण्यासाठी वेगवेगळ्या वस्तूंना विशेष हाताळणी लेबल सुद्धा आवश्यक असतात. उदाहरणार्थ, मधासारखी तरल वस्तू इलेक्ट्रॉनिक्सपेक्षा वेगळ्या प्रकारे पॅक आणि लेबल केली जाते. त्याचप्रमाणे नाजूक वस्तू, खराब होऊ शकणाऱ्या वस्तू, धोकादायक वस्तू आणि कोरड्या वस्तू या सर्वांना त्यांचे स्वतःचे विशेष पॅकेजिंग आणि दिसतील अशी लेबल्स आवश्यक असतात. लक्षात ठेवा, प्रत्येक शिपमेंट ही कायमस्वरूपी छाप पाडण्याची संधी असते. त्यामुळे वर विचारात घेतलेले मुख्य पैलू नेहमी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. तुमच्या उत्पादनांसाठी योग्य पॅकिंग मटेरियल समजून घेणे, सुरक्षित आणि किफायतशीर वितरणासाठी योग्य प्रमाणात संरक्षणाची खात्री करणे, वाहतुकीतील नुकसान टाळण्यासाठी योग्य लेबलिंगची अंमलबजावणी करणे. तुमचे उत्पादन पाठवण्यापूर्वी एकदा झटपट शेवटची तपासणी करून घ्या. खोके मजबूत आहे, लेबल वाचण्यायोग्य आहे आणि सीलिंग शाबूत आहे याची खात्री करा. आता आपण वेगवेगळ्या प्रकारच्या उत्पादनांसाठी चरणे विचारात घेतली आहेत. सुरुवातीला यामुळे थोडेसे दडपण येऊ शकते, मात्र एकदा तुम्ही तुमच्या विशिष्ट वस्तूवर या पद्धती लागू करायला सुरुवात केली की तुम्हाला दिसेल की हे प्रत्यक्षात अगदी सरळ आणि सहजपणे व्यवस्थापन करण्यासारखे आहे. या चरणानंतर तुम्ही एखाद्या तरबेज व्यावसायिकाप्रमाणे वस्तू पाठवण्यास तयार असाल.